महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे साहेब यांचे हातकणंगले लोकसभा मतदारसंघात हार्दिक हार्दिक स्वागत. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण मेळाव्यास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रवींद्र माने, जिल्हा प्रमुख, शिवसेना, कोल्हापूर जिल्हा.
इचलकरंजी येथील वॉर्ड नंबर एकवीस मध्ये पिसाळलेल्या भटक्या कुत्र्यांनी उच्छाद मांडला आहे. नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यामुळे तातडीने या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा. या याबाबतचे निवेदन भागातील नागरिकांनी महापालिका उपायुक्त डॉक्टर प्रदीप ठेंगल यांना दिले आहे. निवेदनात वॉर्ड नंबर एकवीस मधील जवाहरनगर, लिंगाळेमळा, कुंभारगल्ली या परिसरात बरीच कुत्री पिसळलेली आहेत. दिवसेंदिवस त्यांची संख्या अधिक होत आहे. या भटक्या कुत्र्यांमुळे भागातील वृद्ध नागरिक, महिला, शाळकरी विद्यार्थी यांना भीतीच्या छायेत वावरावे लागत आहे. आठवडाभरात दहा ते पंधरा नागरिकांना कुत्र्यांनी चावा घेतल्याचे समजते. तरी या भागातील भटक्या कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करावा. त्याचबरोबर भागात ठिकठिकाणी अस्वच्छतेचे साम्राज्य पसरल्याने दुर्गंधी पसरून डेंग्यूचा प्रादुर्भाव वाढत आहे. त्यामुळे याबाबत आपण जातीने लक्ष घालून स्वच्छता विभागाला योग्य त्या सूचना कराव्यात असे म्हटले आहे. यावेळी राकेश चोथे, निलेश होगाडे, किरण परीट, किशोर सनगर, मुकेश चोथे, दिगंबर भिलुगडे, राहुल राजपूत, प्रवीण कुंभार उपस्थित होते.